बातमी उल्हासनगर येथून. सेवानिवृत्तीला आठवडा बाकी असतानाच उल्हासनगर पालिका आयुक्त झाले I A S. सेवानिवृत्तीला अवघा एक आठवडा बाकी असताना U U P S C परीक्षा उत्तीर्ण झालेले उल्हासनगर महापालिकेचे आयुक्त अजित शेख हे I A S झाले आहेत. त्यामुळे त्यांना थेट दोन वर्षांची मुदतवाढ मिळाली आहे. नोव्हेंबर दोन हजार तेवीसच्या पहिल्या आठवड्यात भारतीय प्रशासन सेवेत नियुक्तीसाठी घेण्यात आलेल्या राज्यस्तरीय ऑनलाईन लेखी परीक्षेत उल्हासनगर महापालिका आयुक्त अजित शेख यांनी बाजी मारली होती. शेख यांनी दोनशे एक्क्याऐंशी अधिकाऱ्यात तेरावा क्रमांक पटकावल्याने पटकावल्याने ते दिल्ली येथे होणाऱ्या यू पी एस सी बोर्डाच्या परीक्षेसाठी पात्र ठरले होते. एकोणतीस नोव्हेंबर दोन हजार तेवीस रोजी भारतीय प्रशासन सेवेत निवडीने नियुक्तीकरता बिगर राज्य नागरी सेवेतील अधिकाऱ्यांची शंभर गुणांची ऑनलाईन लेखी परीक्षा I B P S Mumbai यांच्यामार्फत घेण्यात आली होती. सदर परीक्षेसाठी दोनशे एक्क्याऐंशी अधिकारी उपस्थित होते. या परीक्षेचा निकाल लागल्यावर त्यात एकावन्न गुण मिळून आयुक्त अजित शेख यांचा तेरावा क्रमांक लागला होता. या परीक्षेत प्रथम वीसमध्ये येणारे अधिकारी पुढील आठवड्यात दिल्लीत होणाऱ्या यू पी एस सी बोर्डाच्या परीक्षेसाठी पात्र ठरले होते. त्यात अजित शेख यांचाही समावेश होता. अजित शेख हे एकोणीसशे चौऱ्याण्णव बॅचचे अधिकारी असून त्यांनी नागपूर, मीरा भाईंदर, कल्याण डोंबिवली, नवी मुंबई या महापालिकेत उपायुक्त पदभार हाताळला आहे. काही वर्षापूर्वी त्यांची पदोन्नती झाल्यावर त्यांनी धुळे महापालिकेत आयुक्त पदावर नियुक्ती करण्यात आली होती. अजित शेख हे तेरा जुलै दोन हजार बावीस पासून उल्हासनगर महापालिका आयुक्त पदाचा कारभार हाताळत आहेत. आयुक्त पदाचा पदभार हाताळत आहेत. आता I A S झाल्यानंतर त्यांना मुदतवाढ मिळाली असून अतिरिक्त आयुक्त जमीर लेंगरेकर, उपायुक्त किशोर गवस, डॉक्टर सुभाष जाधव, डॉक्टर सहाय्यक संचालक नगररचना ललित खोब्रागडे आदी अधिकाऱ्यांनी त्यांचे अभिनंदन केले आहे.